मला श्रद्धा आणि सबुरीचा महामंत्र देणारे, सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या मंदिरावरती समतेची एकात्मतेची गुढी आज उभारली जाते आहे. पारंपरिक पद्धतीनं आपण जर बघितलं वरती ही गुढी उभारण्यात येत आहे. दरवर्षी अगदी अ, हा जो गुढीपाडव्याचा सण आहे, हा उत्सव आहे, हा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा करण्यात येतो. साईबाबा संस्थानच्या अध्यक्षा, जिल्हा न्यायाधीश अ, आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते या ठिकाणी गुढीचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि साईबाबांच्या या सुवर्ण कलशावरती आता ही गुढी उभारण्यात आलेली आहे. साईबाबांना आज अ, कोट्यावधी रुपयांच्या आभूषणासह अ, ज्या साखरेची गाठीची माळ आहे अ, ही घालण्यात आलेली आहे आणि अ, त्याचबरोबर अ, मंदिर देखील आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. आज रविवार असल्यानं सुट्टी आहे, त्यामुळं अ, अनेक साई भक्त राज्यभरातून, देशभरातून शिर्डीमध्ये दाखल होत आहेत आणि साईबाबांचं दर्शन घेऊन मराठी नववर्षाची सुरुवात आज अ, करताना दिसत आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आता ही अ, गुढी जी आहे ती सुवर्ण कलशावरती बांधली जाते. यासाठी अ, गावातील जे अ, सगळे ग्रामस्थ आहेत किंवा अ, सगळे नागरिक आहेत, हे देखील या विधीमध्ये सगळे सहभागी झालेले आहेत आणि अगदी साईबाबांच्या हयातीपासून हा जो उत्सव आहे हा साजरा केला जातो. आपण जर बघितलं तर वर्षभर या ठिकाणी सगळे सण उत्सव मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरे केले जातात, ज्यामध्ये गुढीपाडवा असेल, आता येणारी रामनवमी जी आहे अ, ती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. अ, दिवाळी असेल, पाडवा असेल, सगळे सण उत्सव, होळी असेल, अगदी आनंदाने उत्साहाने शिर्डीमध्ये साजरे केले जातात आणि राज्यभरातून, देशभरातून साई भक्त या ठिकाणी साईचरणी नतमस्तक होत असतात. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.